उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विकसित नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जळगाव जिल्हा कार्यालयाचे आज मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण सोहळ्याचे उदघाटन जळगाव शहरातील शिवकॉलनी परिसरात करण्यात आले. माजी आमदार दिलीप वाघ, मनीष जैन यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जळगाव जिल्हाध्यक्ष संजय पवार, रावेर लोकसभा जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे, जळगाव महानगराध्यक्ष अभिषेक पाटील, जळगाव महिला महानगराध्यक्ष मिनल पाटील, महिला जिल्हाध्यक्ष सोनाली पाटील व सर्व पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, सेल पदाधिकारी, महिला प्रमुख व समस्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
अनिल दादांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे. या कार्यालयामध्ये जिल्ह्यातील सगळ्या
एक घड्याळ तेच वेळ नवी हे ब्रीदवाक्य घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नवी वाटचाल करताना उभ्या महाराष्ट्राने, देशाने बघितलेलं आहे. विचार तेच पण कार्यालय नवीन, कार्यालय नवीन, विचार तेच घेऊन येणाऱ्या काळामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आगामी संघटनात्मक बांधणी, आगामी येणाऱ्या काळात विधानसभा असतील, त्याच्यानंतर नगरपालिका असतील, महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्या सर्व कार्यकर्त्यांना एक नवी उमेद देणारं हे कार्यालय ठरणार आहे. आणि त्या नव्या उमेदीमध्ये नवनवीन कार्यकर्त्यांना सुद्धा येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या निवडणुकींमध्ये संधी देण्याचं काम आणि संघटनेचं काम चालेल. विधानसभेचं संघटनात्मक कार्यक्रम का जे काही कामकाज असेल ते या ठिकाणूनच घडणार आहे, हे त्रिकालीबाद सत्य आहे. पण उमेदवार निश्चितीचं का जे काही कारभार असतो किंवा जे त्या बाबतीमध्ये निर्णय जे असतात ते निर्णय हे सगळे राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रदेश कार्यालयावरनं चालतील. येणाऱ्या काळामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही फार मोठ्या प्रमाणावरती आपल्याला सगळ्यांना वाढताना दिसेल.
दादा, आज दिल्लीला नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहे.
आणि मुळामध्ये आम्हाला सगळ्यांना या गोष्टीचा आनंद आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी हे तिसऱ्यांदा शपथविधी घेताना त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सुद्धा वाटा असल्याचं जी कबुली असते ती काल आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांना किंवा राज्याच्या प्रमुख नेत्यांना त्यांनी दिल्लीमध्ये दिली. आणि आज हा सोहळा जो पार पाडला जातोय त्या सोहळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक वेगळं स्थान देऊन, मान सन्मान देऊन राष्ट्राच्या हितामध्ये आज हा सोहळा पार पडताना बघतोय. आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. आम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आनंदसुद्धा आहे.
दादा, या
दिवसभर ह्या बाबतीमध्ये एक सूत्र NDAचं जे ठरलेलं होतं की कोणाच्या किती जागा, स्ट्रेंथ प्रत्येक पक्षाची बघून त्या ठिकाणी एक सूत्र जे ठरवलं होतं, त्या सूत्रामध्ये खऱ्या अर्थाने काल जी चर्चा झाली आणि आजची जी चर्चा झाली त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमची केवळ फक्त 4 जागा आम्ही लढवल्या आणि 4 जागांमध्ये दुर्दैवाने आमची एकच जागा आली असल्यामुळे तेवढी स्ट्रेंथ आम्हाला त्या ठिकाणी मिळू शकली नसल्यामुळे कदाचित त्यांनी जो धोरण ठरवलेलं असेल त्या धोरणानुसार आज ते मंत्रिमंडळामध्ये आज जरी सहभागी होताना दिसत नसले तर येणाऱ्या काळामध्ये त्यांनी काही ना काही कमिटमेंट केलेलं असेल आणि त्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रतिनिधी देशाच्या केंद्रीय स्तरावरती सुद्धा काम करताना आपल्याला दिसेल.
दादा, या विषयावर मागणी कॅबिनेट मंत्रिपदाची आहे, राज्यमंत्रिपदाची ऑफर नाकारली आहे आपल्याकडून.
नाही, बरोबर आहे. आमच्याकडचे 2 जे सदस्य आहेत त्या ठिकाणी सुनील तटकरे साहेब असतील, त्याच्यानंतर प्रफुल्लभाई पटेल आहे, यांनी मंत्री म्हणून काम केंद्रामध्ये सुनील तटकरे साहेबांनी तर नाही पण राज्याच्या प्रफुल्लभाई पटेलांनी मंत्री म्हणून चांगलं काम सांभाळताना मागचा अनुभव बघता परत खाली उपमंत्री किंवा राज्यमंत्री म्हणून काम करणं ते योग्य नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही नेते हे आमचे सक्षम असल्यामुळे कॅबिनेट मंत्रीपदाची मागणी ही स्वाभाविक होती, ती येणाऱ्या काळामध्ये नक्की त्याचा विचार होईल.
दादा, आज रोहित भाजपकडून अजितदादांवर कमळावर लढण्याचा दबाव येतोय.
नाही, पहिली गोष्ट रोहित पवार साहेबांची आकलन आणि त्यांची बुद्धी जेवढी असेल तेवढीच त्यांनी बोलावं. कमळावर जर का लढवायचं होतं तर लोकसभेला सगळ्यात जास्त सोपं होतं, त्या ठिकाणी आम्ही ऐकलं नाही. आम्हाला जर का लढवायचं असतं तर आत्ताच आम्ही कमळावरती लढलो असतो. म्हणून त्यांची वैचारिक क्षमता जेवढी असेल तेवढंच त्यांनी त्या ठिकाणी बोललं पाहिजे. आपल्या कुवतीपेक्षा किंवा आपल्या आकलेपेक्षा जास्त जर का बोललो आपण तर ते लोकांना आवडत नाही. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये त्यांनी मागच्या काळामध्ये हाही दावा केला होता की 18 आमदार हे संपर्कात आहेत. एक आमदार रोहित पवारांनी सांगावा की त्यांच्याबरोबर संपर्कात आहे. एक आमदार, एकही आमदार त्यांच्या संपर्कात नव्हता. त्याच्याकरता आम्ही 4 दिवसापूर्वी मिटिंग घेतली आणि ते लोकांना सुद्धा दाखवलं, मीडियाला सुद्धा दाखवलं. पण एक कुठेतरी माइंड गेम करायचा, विचाराची दिशा बदलवण्याचा प्रयत्न करायचा, परंतु सर्व आमदार हे अजितदादांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहेत. विधानसभेमध्ये आमचा परफॉर्मन्स आपल्या सगळ्यांना दिसेल. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादांचा एकूण एक उमेदवार हा निवडून येणाराच त्या ठिकाणी असणार आहे. त्या दृष्टीने आमची वाटचाल असणार आहे. आणि हीच भीती रोहित पवारांना सातत्याने सतावते, कारण सहानुभूती एकदा मिळते, रडून कडून मतं मिळवायची असतील तर ते एकदा मिळतात, परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता सहानुभूती संपली. आता तर त्या उमेदवाराच्या वरती अवलंबून, त्या स्थानिक कार्यकर्त्यांवरती अवलंबून आणि विधानसभेमध्ये परफॉर्मन्स त्याच्यामुळेच आमचा चांगला असणार आहे.
दादा, एक आपण आपल्या गटाचं म्हणतो, बारामतीमध्ये आज एक नवीन दादांचे बॅनर झळकलेले आहेत. युगेंद्र पवार जे आहेत त्यांचे बॅनर झळकलेले आहेत, ते आता नवीन दादा आहेत असं म्हटलं जातं आहे बारामतीमध्ये.
आता या युगेंद्र दादांना मी सुद्धा बघितलेलं नाही अजूनपर्यंत, हे युगेंद्र दादा कोण आहेत. असे निवडणुकीमध्ये पावसाळ्यामध्ये जशा छत्र्या उगवत असतात तशा ह्या छत्र्या तात्पुरत्या स्वरूपामध्ये येत असतात. या पावसाळ्यातल्या छत्र्या आहेत. जसा पावसाळा पुढे सप्टेंबरनंतर कमी व्हायला लागेल, व्हायला सुरुवात होईल, तसं या छत्र्या त्याच्या त्याच्या संपणार सुद्धा आहेत. या पावसाळ्यातल्या छत्र्या आहेत, तात्पुरत्या स्वरूपात दिसतील, नंतरच्या काळात तुम्हाला कुठेही दिसणार नाही.
तर जळगाव जिल्ह्यामध्ये तीनाची भर पडते आहे. रक्षा खडसेंना कॅबिनेट मंत्रिपद दिलं जाणार आहे असं सांगितलं जात आहे, ते शपथसुद्धा घेणार आहेत. कसं पाहताय गोष्टी?
नाही, मला सर्वात जास्त आनंद झाला की तिसऱ्यांदा रक्षाताई खडसे ज्यावेळेला लोकसभेमध्ये निवडून गेल्या आणि आज मंत्रिमंडळामध्ये त्यांची शपथविधी होतोय. जळगाव जिल्हा हा मंत्र्यांनी भरलेला आता जिल्हा व्हायला लागला. राष्ट्रवादीचाही मंत्री, शिवसेनेचाही मंत्री, भाजपचाही मंत्री, परत आता केंद्राचाही मंत्री. त्यामुळे या जिल्ह्यातल्या विकासामध्ये या चौघ मंत्र्यांना एकत्र येऊन आपल्या जिल्ह्याचा विकास साधणं हे सोपं होऊ शकतं. म्हणून खूप खूप त्यांचं अभिनंदन, त्यांना खूप खूप शुभेच्छा.
दादा, एकीकडे बघायला गेलं मात्र ते आता भाजपमध्ये जाणार किंवा नाही असा संभ्रम पडलेला.
आम्हाला सगळ्यात मोठी अडचण तीच होती की खडसे साहेबांनी मध्यंतरी, आता ते कुठल्या पक्षात आहेत मला असं कळलं की ते दिल्लीला सुद्धा गेले. बेगाने के शादी में अब्दुल्ला दिवाना असा प्रकार तो दिसतोय. त्यांना कोणी बोलवलं, सासरा म्हणून कदाचित बोलवलं असेल तर नक्की त्यांचा जायचा अधिकार, परंतु त्यांना कुठल्या पक्षाने बोलवलंय असं काही मला वाटत नाही. आणि मध्येच त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीला असं सांगितलं की मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहे आणि माझं बोलणं झालेलं आहे, प्रवेश काही झालेला नाही अजून. ते कदाचित तसं बोलले नसते तर रक्षाताईंचा लाख मतांनी त्या ठिकाणी अजून लीड वाढला असता, आमच्या स्मिता वाघांचा 1 लाख मतांनी त्या ठिकाणी लीड वाढला असता. आमची हात जोडून विनंती त्यांना असणार आहे की विधानसभेच्या वेळी असं काही बोलू नका. आम्हाला अंदाज आहे की जरी आज रक्षाताई या केंद्रीय स्तरावरती त्यांच्यापेक्षा चांगलं काम करून त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं आहे, तर येणाऱ्या विधानसभेमध्ये परत लेखी करता वेगळं स्टेटमेंट करायला तुम्ही सुरुवात कराल तीच तुमची योग्य दिशा असेल, नाहीतर आमची अजून मतं कमी होतील.
थांब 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 थांब. आता पण उत्तर महाराष्ट्रामध्ये खडसेंनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, त्याच्यामुळे जास्त मतं मिळाले असं बोललं जात आहे. रक्षा खडसे त्याच्यामुळेच निवडून आला असं पण सांगितलं जात आहे. तर तुम्ही हे कॅल्क्युलेशन कसं करताय?
मला माहिती आहे ना कोणाची प्रतिमा काय आहे. मी 30 वर्षापासून या ठिकाणी बघतोय, त्याच्यामुळे कोणाची प्रतिमा काय आहे. एखादा व्यक्ती आपल्याकडे आल्यानंतर ते घर भरल्यासारखं वाटतं, पण एखादा नाठाड माणूस जर का आपल्या घरात आला तर ते घरातले लोक घर सोडून जायला बघायला लागतात. म्हणून ज्या पद्धतीने कॅम्पेनिंग आमच्या पक्षाचं चाललं होतं, महायुतीचं चाललं होतं, महायुतीमधल्या प्रत्येक घटकाचं चाललं होतं, त्या कॅम्पेनिंगमध्ये याच्यामध्ये आमच्याकडे आपल्याकडे असं म्हटलं जातं, खीरमध्ये मुया घाला ना काम, तसा त्यांनी तो प्रकार केला होता. कशाला मध्ये ते पंगतमध्ये डुक्कर सोडायचं काम केलं आणि लीड कमी करून टाकला त्यांनी.
त्याच्यामुळे लीड कमी झाला असं म्हणायचं तुम्हाला तर?
माझं स्पष्ट मत आहे की त्याच्यामुळे लीड कमी झाला.
मग ह्याच गोष्टीमुळे दादा, जसं की तुम्ही म्हटलं आता की काही लोक त्यांच्या येण्याने बाहेर पडायच्या तयारीत आहे, तर त्यांच्यामुळे त्याच गोष्टीमुळे त्यांचा भाजपचा पक्षप्रवेश थांबला आहे का?
नाही, मी मुळात हे वाक्य याच्याकरता बोललो की त्यांचं म्हणणं असं मध्यंतरी असं होतं की भारतीय जनता पार्टीलाच ते आता तत्वज्ञान शिकवायला लागलेले होते.
हम्म, हम्म.
भारतीय जनता पार्टीला तत्वज्ञान असं शिकवलं त्यांनी मधल्या काळामध्ये की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना फोडण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये हे वातावरण तयार झालं, असं एक त्यांनी कल्पनाशक्ती मोठी लावलेली होती. आता सून कदाचित इकडे मंत्री झाली, त्याच्यामुळे कदाचित त्यांची भाषा बदलू शकते. आता ते जर का तसं लॉजिक लावू शकतात, त्यांना कोणी सांगितलं असं लॉजिक लावायला? तर वस्तुस्थिती तर ही होती की तुम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये मी जबरदस्ती घुसतोय हे स्वयंघोषित घुसणारा कार्यकर्ता म्हणून जी तुम्ही भूमिका निभावली ती लोकांना आवडली नाही आणि लोकांनी त्याच्यामुळे लाख मतं आमचे कमी झालेले
भाजपवर टीका केली दादा म्हणून त्यांचा पक्षप्रवेश रखडला आहे का मग आता तुमच्यापर्यंत काय माहिती आहे?
आहेत.
भाजपवर टीका केली त्यांनी म्हणून पक्षप्रवेश रखडला का त्यांनी?
नाही, ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना माहिती खरोखर पक्ष गल्ली दिल्लीत चर्चा झाली पण गल्लीत काही अजून त्याच्याविषयी अशी चर्चा झाली नाही किंवा माहिती नाही आहे. ते भारतीय जनता पार्टीने त्यांना घ्यावं नाही घ्यावं तो त्यांचा प्रश्न आहे. पण युतीमध्ये दोन पक्ष फोडून मग आपलं नुकसान होत असेल असं जर का त्यांचं म्हणणं असेल तर काही लोकांना पक्षात घेऊ नये असा सल्ला आमचा युती म्हणून काही नेत्यांना असणार आहे.
भाजप
जरा
आज ते दिल्ली गेले असं वाटतं आपल्याला.
हॅलो
मला असं वाटतं की सुनेने सुद्धा कदाचित त्यांना बोलवलं असेल का नाही, मला शंका आहे.
हॅलो, बोला ना.
ते सुनेच्या शपथविधीला जाऊ शकतात, गेलंही पाहिजे. त्याच्याबद्दल त्यांचा आज आनंदाचा दिवस आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. पण भारतीय जनता पार्टीकडनं त्यांना निमंत्रण गेलं असेल असं काही मला वाटत नाही.
भाजपने जर त्यांना सामावून घेतलं तर त्यांच्यासोबत काम करणार का?
हे आता महायुतीमध्ये समजा जर का काही लोक आपल्याला नसतील आवडत तरी सुद्धा काम करायची वेळ आली तर करावंच लागतं. त्यांचं स्वागत नक्की करू आम्ही. पण मी जे म्हटलं की पंगतमध्ये डुक्कर सोडण्याचं काम केलं तर त्यांना विरोध सुद्धा आमच्याकडनं होईल.
कार्यकर्ते म्हणून स्वागत करणार का नेते म्हणून?
ते कार्यकर्तेच राहतील. ते पहिल्यांदा येतात. त्यांचा पक्ष बदलला ना आता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मीच त्यांना घेऊन गेलो होतो. आमदार बनवण्याकरता सुद्धा मीच प्रयत्न केलेले होते. त्याच्यानंतर ते आमदारही झाले. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता पवार साहेबांबरोबर राहण्यासाठी भूमिका त्यांनीच निभावली. त्याच्यानंतर आता परत भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचं जर का त्यांची भूमिका असेल, ते आमदार म्हणून थोडी जातील, कार्यकर्ता म्हणून जाऊ शकतात.
एक
नाही, ते इलेक्शनच्या पिरियडमध्ये लोकसभेमध्ये त्यांनी का भूमिका मांडली?
लाईट मारा.
कारण ते पक्षनिष्ठेच्या गोष्टी खूप करतात आणि पक्षनिष्ठेच्या गोष्टी करत असताना एखाद्या पक्षामधनं आपली भूमिका या पक्षातून त्या पक्षामध्ये कुठलाही प्रवेश न होता सुद्धा जर का शिफ्ट झालेली असेल, ती ती भूमिका का मांडलेली होती ती त्यांना भगवंताला आणि त्यांना दोघांनाच माहिती असणार आहे. आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स होता की आमच्या महायुतीतले दोन्ही उमेदवार हे खासदार म्हणून जातील. ते आले असते तरी जाणार होते, ते नसते आले तरी सुद्धा जाणार होते. फक्त आमचा लीड त्यांच्यामुळे कमी झाला.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.